नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. सगळे गाववाले आता ओरडत असतात, रायाला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, पण मात्र राया कुणाचंही ऐकायला तयार नसतो. तर इकडे मंजिरीला काय करावं काही सुचत नाही. ती आता देवघरातल्या विठुरायासमोर हात जोडून आता रडत असते. तेवढ्यात लगेच दरवाजात शशिकला येते. आता मात्र शशिकला डोक्याला हात लावतच म्हणू लागते, अरे देवा, ही मंजिरी इकडे होय, म्हणजे देवाकडेच प्रार्थना करते वाटतं. नाही नाही नाही, ही हिच्या पांडुरंगाकडे प्रार्थना करते आणि जर हिच्या पांडुरंगाने हिला सद्बुद्धी दिली तर नाही नाही नाही, मग तर ही त्या रायाला वाचवायला जाऊ शकते. नाही नाही नाही, जर विठुराया हिला सद्बुद्धी देणार असेल तर त्याआधी शशिकला तुला तुझी बुद्धी वापरावी लागेल. तुला तुझी बुद्धी चालून ह्या मंजिरीला इकडेच अडकवावं लागेल. त्यासाठी आता लगेच शशिकला म्हणू लागते, चला तर मग मला कामाला लागावं लागेल. असे म्हणून आता लगेच शशिकला हळूच आता देवघराचा दरवाजा बंद करून घेते. आता शशिकलाने बाहेरनं कडी लावलेली असते. तेव्हा शशिकला म्हणू लागते, नाही नाही नाही, या मंजिरीला अडवण्यासाठी फक्त हा एकच मार्ग बंद करून उपयोग नाही. ही मंजिरी त्या रायासाठी काहीही करू शकते. त्यामुळे मला अजून जे काही मार्ग असतील ना ते बंद करावे लागतील. असे म्हणून आता लगेच इकडे शशिकला पाठीमागचा जो दरवाजा असतो तो सगळे काही दरवाजे बंद करते आणि म्हणू लागते, मंजिरी आता तुला कितीही वाटलं तरी तू त्या रायाला वाचायला जाऊ शकत नाही, आता तुला इकडनं बाहेर पडताच येणार नाही. असे म्हणून शशिकला खुश झालेली असते. त्याच वेळेस आता मंजिरी हात जोडून विठुरायाकडे प्रार्थना करत असतानाच आता तिला लगेच पाठीमागचे काही क्षण आठवू लागतात. कसं राया पंढरपूर सोडून गेलेलं असतानाच गावकऱ्यांनी मंजिरीला किती त्रास दिलेला असतो आणि त्यावेळेस ऐनवेळेस रायाने येऊन मंजिरीला कसं वाचवलेलं असतं आणि जेव्हा घोरपडेने मिसफायरच्या अंगावरती हात टाकण्याचा प्रयत्न केलेला असतो तेव्हा राया कसा घोरपडेच्या जीवावरती उठलेला असतो, त्याला मारण्यासाठी राया तयार असतो. हे सगळे काही क्षण आठवतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाही विठुराया, तुला वाटत असेल ही मंजिरी स्वार्थी झाली, पण माझ्या मनात काय हे विठुराया तुला चांगलंच माहिती आहे ना. मला लग्न नाही करायचं आहे रे, पण जीजी म्हणते तसं जर रायाने खरंच काही करून घेतलं तर नाही नाही नाही, मग मी कधीही मला स्वतःला आयुष्यभर माफ करू शकत नाही. जीजी म्हणते ते अगदी बरोबर आहे. मला स्वार्थी होऊन चालणार नाही. मला रायाला थांबवावं लागेल आणि मी त्याला थांबवणार, वाचवणार मी त्याला, असे आता मंजिरी विठुरायाकडे म्हणत असते. त्याच वेळेस आता मंजिरी पटकन उठते आणि लगेच आता दरवाजा उघडणार. तेच मंजिरीला धक्काच बसतो, कारण दरवाजा तर बंद झालेला असतो. आता मंजिरी जोरजोरात दरवाजा वाजवण्याचा प्रयत्न करते, पण दरवाजा काही उघडतच नाही, कारण तो शशिकलाने बाहेरनं लावलेला असतो ना. तर आता मंजिरी लगेच म्हणू लागते, नाही नाही, हा दरवाजा बंद आहे, मी पाठीमागच्या दरवाजाने जाते, मला काही करून पटकन रायाला थांबवावं लागेल.
असे म्हणून आता मंजुरी पटकन पाठीमागच्या दरवाजाकडे येते, पण तोही दरवाजा बंदच असतो. मंजुरीला धक्काच बसतो, असं कसं होऊ शकतं, सगळे दरवाजे असे बाहेरनं बंद का झालेत, नेमकं काय झालंय, मला ना काहीच कळत नाही. मंजुरी आता जीजी, नाना, रुजिदा, निखिल सगळ्यांना आवाज देऊ लागते, पण सर्वजण घरातनं बाहेर गेलेले असतात ना, त्यामुळे घरात कोणीच नसतं. मंजुरी आता जोरजोरात आवाज देऊ लागते, पण मात्र कोणीही काही ऐकत नाही, तिथे कोणी नसतंच ना, मग दरवाजा कोण उघडणार. मंजुरी म्हणू लागते, अरे बापरे, इथे तर कोणीच दिसत नाहीये, घरात कोणीच नाहीये का, मग मी इथनं बाहेर कशी पडू? नाही नाही पांडुरंगा, मला काही करून इकडनं बाहेर पडावंच लागेल. मी एक काम करते, मी जीजीला फोन करते, जीजी लवकर येईल आणि दरवाजा उघडेल. असे म्हणून आता मंजुरी पटकन आपला मोबाईल घेते आणि जीजीला फोन करू लागते, पण जीजीचा मोबाईल घरीच असतो. आता मात्र मंजुरीला मोबाईलचा आवाज येऊ लागतो. मंजुरी दरवाजाजवळ येते आणि कान लावून ऐकू लागते. मोबाईलचा तर आवाज घरात येतोय आणि जीजी घरात नाही आहे, म्हणजे आता मी इकडनं कशी बाहेर पडू, असा प्रश्न आता मंजुरी पुढे उभा असतो. त्याच वेळेस इकडे आता सगळे गाववाले जोरजोरात ओरडत रायाला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, पण राया मात्र कुणाचं ऐकायला तयार नसतो. तेव्हा डिफिकल्ट डंकी म्हणू लागतात, रायाभाऊ असं नको करू. त्यावर जीजी म्हणू लागते, राया अरे शाळेसाठी पैसे जमा झाले, तुला हा स्टंट करायची गरज नाही, राया थांबव हे सगळं. नानाही ओरडत असतात, पण मात्र रायाला सारखे सारखे मिसफायरचे ते बोल आठवत असतात. राया तू जर माझ्याशिवाय जगू शकत नसेल तर जा, जाऊन जीव दे. त्यामुळे रायाने ठरवलेलं असतं, आज काही झालं तरी मी स्वतःला संपवणार. तेव्हा राया मनाशीच म्हणू लागतो, पांडुरंगा मी हे सगळं का करतोय तुलाही माहिती, कारण मिसफायरचा शब्द हा राया कधीही पडू देऊ शकत नाही. आणि मिसफायर म्हणाली तिला मी या जगात नकोय, म्हणून आज मला हा स्टंट करावाच लागेल पांडुरंगा, असे आत्ता देवाकडे राया मनाशीच म्हणत असतो. त्याच वेळेस आता लगेच गुरुजी म्हणू लागतात, राया हे बघ, तुला हे सगळं करायची काही गरज नाहीये, हे बघ मुलांच्या शाळेचं काम झालंय, राया थांबव. तेव्हा राया जा जोरात ओरडतो आणि गावकऱ्यांना थांबवतच म्हणू लागतो, हे बघा कोणीही काही म्हणायची गरज नाही आणि आता तुम्ही कितीही काही म्हटलात तरी हा राया थांबणार नाही, त्याने जो सबूत दिलाय तो राया पूर्ण करणारच. तेव्हा लगेच गाववाले म्हणू लागतात, राया तुला हे सगळं करायची गरज नाहीये. जीजी नानाई ओरडत रायाला थांबवत असतात. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही आज या रायाला कोणीही थांबवू शकत नाही, कारण आज हा राया एकाची इच्छा आणि एकाचा सबूत पूर्ण करणार आहे. आता मात्र सगळेजण रायाकडे बघत असतात. त्याच वेळेस इकडे जयने मात्र रायाची तिरडी बांधायला सुरुवात केलेली असते. आता मात्र सगळे बांबू वगैरे ती मडकं सगळं काही घेऊन आता जय इथे तिरडी बांधत असतो. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, जय अरे काय करतोयस तू हे? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, निक्की आज तो राया जाणार, त्यामुळे मी पुढची तयारी करतोय. तेव्हा निक्की म्हणू लागते, पण जय अरे पोलिसांनी जर त्या रायाला वाचवलं थांबवलं तर मग काय करशील, तुझं हे सगळं काम असंच राहील ना. तेव्हा जय म्हणू लागतो, नाही पोलीस त्या रायाला थांबवणारच नाही, कारण मी पोलिसांपर्यंत पोचणारे सगळे कनेक्शन बंद करून टाकलेत. तेव्हा हवालदार सानप तिकडेच असतो. तेव्हा सानप म्हणू लागतो, म्हणूनच तर माझ्यावरती मोबाईलवर एवढे फोन येत आहेत ना. तेव्हा जय मात्र रागाने सानपकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता निक्की म्हणू लागते, जय अरे मी आत्ताच दोन हवालदारांना मंदिराकडे जाताना बघितलंय, ते तर वाचवतील ना राया, रायाला थांबवतील ना? तेव्हा जय म्हणू लागतो, नाही निक्की, अगं हवालदारांना ऑर्डर भेटेपर्यंत ते काहीच ॲक्शन घेत नाही, त्यामुळे ते नाही थांबवणार त्या रायाला. त्यामुळे मी सगळा बंदोबस्त केलाय, म्हणून तू काळजी करू नको निक्की, मला हे काम करू दे. तेव्हा लगेच जय आता हवालदार सानपला म्हणू लागतो, सानप तूही मंदिराकडे जा आणि तिकडे काय होतंय ते सगळं काही मला कळवत राहा. आता निक्की मात्र खूप खुश झालेली असते, कारण आज हा राया संपणार यामुळे तिला खूपच आनंद झालेला असतो. तर इकडे मंजिरी आता पांडुरंगाला म्हणू लागते, पांडुरंगा अरे कुठली परीक्षा घेतोय तू माझी? अरे हा दरवाजा का उघडत नाहीये, कसा काय बंद झाला? एकतर घरातही कोणी नाही आणि जर मला उशीर झाला तर? नाही नाही नाही, जीजी म्हणते तसं मी कधीही स्वतःला माफ करू शकत नाही. माझ्यामुळे एखाद्याचा जीव गेलेला मी नाही सहन करू शकत, त्यामुळे मी रायाला थांबवणार, याचा कोणी काहीही अर्थ घेऊ दे, पण मला रायाला आज थांबवावंच लागेल. त्यामुळे पांडुरंगा तुला माझी मदत करावी लागेल, मला इकडनं बाहेर पडायचे पांडुरंगा, असे म्हणत आता मंजिरी जोरजोरात दरवाजा ओढण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र दरवाजाची कडी लावलेली असल्यामुळे दरवाजा काही उघडत नाही. मंजिरी आता त्या कडीला आतमधनं आपली ओढणी गुंडाळते आणि आता जोरजोरात दोनही हाताने ताकद लावून दरवाजा ओढत असते, कारण आता कसाही दरवाजा तिला उघडायचाच असतो. आता मंजिरी धक्का देत देत दरवाजा ओढत असल्यामुळे आता हळूहळू त्या दरवाजाची कडी निसटायला लागलेली असते. आता मंजिरी पांडुरंगाकडे बघते आणि म्हणू लागते, आता तुलाच माझी मदत करायची, असे म्हणून आता मंजिरी जोरजोरात दरवाजा ओढत असते. त्याच वेळेस आता इकडे निक्की निक्की मात्र दुर्बीणद्वारे रायाकडे लक्ष देत असते. राया नक्की कधी जातोय, काय होतंय हे सगळं काही तिला बघायचं असतं. त्याच वेळेस इकडे गुरुजी म्हणू लागतात, राया खरं तर मी तुला हे सगळं सांगायलाच नको होतं, मी हे सगळं रायाला शाळेविषयी सांगितलं म्हणूनच तर राया हे सगळं करायला तयार झाला. नाही नाही नाही, मला काही करून रायाला थांबवावं लागेल. आज मी असं रायाचा जीव जाताना नाही बघू शकत, कारण हे सगळं शाळेचं काम रायामुळे पूर्ण होणार आहे. नाही नाही नाही, मला काहीतरी करावं लागेल, असे आता गुरुजी म्हणत असतात. त्याच वेळेस राया आजूबाजूला बघतो, त्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं, पण मात्र मिसफायर कुठेच दिसत नसते. म्हणजे मिसफायरला मी खरंच या जगात नकोय, त्यामुळे आज या रायाला स्वतःला संपवायचेच, असे म्हणून आता राया लगेच तिथे जो रॉकेलचा ड्रम ठेवलेला असतो तो ड्रम आता राया हातात घेतो. आता मात्र नाना जीजी धक्क्याने रायाकडे बघत असतात. कसं रायाला थांबवावं कुणालाच काही सुचत नसतं, कारण राया ऐकून घ्यायला कुणाचंच तयार नसतो. तेव्हा लगेच आता राया तो ड्रमचं झाकण उघडतो आणि तो रॉकेल आपल्या अंगावरती ओतून घेतो. आता मात्र बाजूलाच तिथे आग आणि मशाली ठेवलेल्या असतात. राया त्याकडे एकटक बघत असतो. सगळे लोक आरडाओरडा करत असतात.
रायाला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच वेळेस इकडे घरी आता मंजिरी जोरजोरात ताकद लावून आता दरवाजाची कडी तोडण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेस आता पांडुरंगाने मात्र चमत्कार दाखवलेला असतो. दरवाजाची कडी उघडते तेव्हा मंजिरी म्हणू लागते, बरं झालं विठुराया, तू माझ्या मदतीला धावून आला, आता मला काही करून रायाला थांबवावं लागेल असे म्हणून पटकन आपला मोबाईल घेऊन घरातनं मंजिरी तडक निघालेली असते. मंजिरी आता रस्त्याने बिने बिना चपलाचीच धावतच असताना तिला मात्र रस्त्याने दगड टोचत असतात, काटे टोचत असतात, पण तरीही मंजिरी कसला विचार न करत आता रायाला वाचवण्यासाठी निघालेली असते. तर इकडे निक्की मात्र दुर्बीनद्वारे रायाकडे लक्ष देऊन असते. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, राया आज तुझा खेळ संपणार असे म्हणून निक्की आता खुश झालेली असतानाच रस्त्याने धावत असणारी मंजिरी आता तिला दिसू लागते. तेव्हा लगेच निक्की मनाशीच म्हणू लागते, काय अरे बापरे, ही मंजिरी कशी कलमडायला इकडे निघाली, नाही नाही नाही, तोपर्यंत या रायाने स्वतःला संपवलं पाहिजे. आता रॉकेल ओतलंयच खरं, म्हणजे फक्त आग लागायचा उशीर आहे. आता लगेच सगळे गाववाले ओरडत असतात, राया थांब, असं नको करू राया थांब. पण राया मात्र कुणाचं ऐकत नाही. त्याच वेळेस राया लगेच ती मशाल हातात घेतो आणि आता त्या मशालीकडे एकटक राया बघत असतो. ती मशाल आता राया त्या कुंडातनं पेटवून घेतो. खाली सगळीकडे त्या आडामध्ये रॉकेल टाकलेलं असतं, म्हणजे रायाने ती आग पेटवली आणि त्यात उडी मारली की तो कुंड सगळा पेटला जाणार असा हा स्टंट असतो. सगळे लोक आता घाबरलेले असतात, कधी हा राया काय करेल कुणाला काहीच भरोसा नसतो. सगळेजण रायाला ओरडत असतात, थांबवत असतात. तर मंजिरी इकडे धडपडतच आता पळतच मंदिराकडे निघालेली असते, कारण काही करून आपल्याला रायाला थांबवायचंय आणि जर उशीर झाला तर नक्कीच राया स्वतःला काहीतरी करून घेईल. त्यामुळे मंजिरी आता जोरात धावत असते, तिला दमही लागलेला असतो, पण तरीही आता कशीबशी मंजिरी आता मंदिरापर्यंत पोहोचलेली असते. त्याच वेळेस राया मशाल हातात घेतो आणि आता लगेच तिला आग लावतो. आता सगळे गाववाले जोरजोरात ओरडत असतात. तेवढ्यात मंजिरी तिकडे पोचते आणि राया थांब, राया असं करू नको असे जोरजोरात ओरडत असते. निक्कीला मात्र खूपच राग येतो, कारण दरवेळेस ही मंजिरी मध्ये येते आणि त्याचप्रमाणे आता ही मध्ये आली. त्याच वेळेस राया लगेच ती मशाल आता आपल्या अंगाला लावणार, तेच मंजिरी पटकन धावत आता इकडे वरती रायाकडे येते आणि जोरदार दिशी ती मशाल रायाच्या हातातनं हिसकावून आता खाली जो कुंड असतो त्या कुंडात टाकते. आता मात्र सगळ्या लोकांना धक्काच बसतो, कारण ती मशाल त्या कुंडात पडल्या पडल्या जणू आगीचा लोळ उठलेला असतो, सगळीकडे आगीचा भडका झालेला असतो. आता मात्र त्या आगीकडे बघताच माणसं विचारही करू शकत नव्हते की राया जरी आगीत पडला असता तर काय झालं असतं. सगळेजण घाबरलेले असतात. तेव्हा लगेच मंजिरी रायाला ओढतच खाली आणते आणि मला लागते, राया अरे वेड लागलाय का तुला, काय चालू आहे, कसला वेडेपणा हा, अरे काय करायला निघालायस तू. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर अगं कशाला आलीस तू इकडे? मिस फायर अगं आज मी माझ्या जीवाचं काय करायचं याचा निर्णय घेतला होता मिस फायर, तुला इकडे यायची काहीही गरज नव्हती. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे असा कसा विचार करतो रे तू, असा कसला निर्णय घेतलाय तू. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, मी तुझ्या विना तुझ्यासमोर नाही जगू शकत, माझ्या मनाचं ठरलंय मिस फायर, त्यामुळे मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत, म्हणून तर मी माझं आयुष्य संपवायला निघालोय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे वेड लागले का तुला? अरे तुझ्यावर काही जबाबदाऱ्या आहे, त्या कोण पार पाडणार? त्या जबाबदाऱ्या सोडून तू असं आयुष्य संपवायला निघालाय. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर ते मला काय बी ठाऊक नाही, जर तुझं प्रेम मला मिळणार नसेल ना मिस फायर तर मला जगायचंच नाही आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, बाद झालं राया, अरे आपल्या आयुष्याचा निर्णय, आपल्या जगण्याचा निर्णय आपण स्वतः नाही घेऊ शकत, त्यामुळे राया तू असं करू शकत नाही. आता मात्र मंजिरीने रायाला थांबवलेलं असतं खरं, पण राया तरी मिस फायरचं ऐकायला तयार नसतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, आता मात्र मंजिरीने रायाच्या प्रेमाचा स्वीकार केलेला असतो. आता मंजिरी रायाला कसं प्रपोज करणार आणि राया आणि मंजिरीच्या प्रेमाला कशी सुरुवात होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्या.